उंब्रज या पुण्यनगरीतील स्थित असलेलं हे दत्त संप्रदायातील श्री भगवान महाराज संजीवन मठ ह्याचं मेघश्री मेनकर यांच्या जागी पहिल्यापासून त्यांचं वास्तव्य आहे. भगवान महाराज जे होते हे दत्त संप्रदायातील होते. त्यांचा अठराशे शहाण्णव सालापासून त्यांचं उंब्रज या गावामध्ये वास्तव्य होतं. तसंच ह्या आपले जे भगवान महाराज आहेत, मौनी दिगंबर भगवान महाराज जे आहेत, ह्यांच्याबाबतची जी आख्यायिका आहे किंवा ह्यांच्याबाबतची जी माहिती आहे ते आपल्या गावातील प्रसिद्ध ज्योतिषाचार्य माननीय कैलासवासी श्री जयसिंगराव चव्हाण गुरुजींनी त्यांची अतिशय संक्षिप्त रूपात अशी माहिती या मठामध्ये त्यांनी दिलेली आहे आणि त्याचा आपण संक्षिप्त रूपात महाराजांची माहिती तिथं ठेवलेली पण आहे. असे हे जागृत संजीवन महाराज मठ, भगवान महाराज मठ जे आहे ह्याची दरवर्षी पुण्यतिथीचा कार्यक्रम हा माघ महिन्यातील प्रदोषकाळी दरवर्षी हा केला जातो. असंख्य भाविक लोक त्यांच्या दर्शनासाठी या दिवशी येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि ह्याचे आत्ताच गेल्या वर्षी नूतनीकरण वगैरे चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. बऱ्याचशा भाविकांचं इथं चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभत आहे. असा हा जागृत संजीवन महाराजांचा मठ याच्या दर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा ही विनंती. समुद्रपर्यन्ताय तदन्वेष्यं श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसकं गृहे आर्विक्षद्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु गजानन महाराज की जय. श्री सद्गुरु शंकर महाराज की जय. श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्री सद्गुरु.
बसणार नाही अजून. काय म्हणता?
ज्योती आता काढ की.